Guys, you are seeing the sun rising in the east, but today we are moving to the west. Hemant Telvekar Show मध्ये मी तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण एका छोट्या ट्रिपवरती निघालेलो आहे, one day or two day maybe. एक दिवसाच्या ट्रिपवरती आमचं सारथ्य लक्ष्मणराव करतायत, लक्ष्मणराव डाकवे साहेब. आणि या ट्रिपवरती मी, माझा मुलगा आदित्य आणि Samyak, my nephew is with us. आणि आम्ही आता निघालोय आणि ही आमची असणार आहे गाडी आणि आम्ही निघालोय वेस्टला. आंबा घाटामध्ये आपण आहोत आणि आता आम्ही आंबा घाट ओलांडून खाली कोकणामध्ये प्रवेश करतोय. रत्नागिरीच्या दिशेने आमचा प्रवास सुरू आहे आणि हा पश्चिमेकडचा भाग आंबा घाट नेहमीच अत्यंत सुंदर निसर्गरम्य असं ठिकाण आहे. पर्यटक इथं घटका दोन घटका थांबतात, इथलं सौंदर्य न्याहाळतात आणि मगच पुढच्या प्रवासासाठी निघतात. अतिशय नयन मनोहर असणारा हा घाट आहे. आम्ही पोहोचलोय आता रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी शहरामध्ये आता आमचं आगमन झालेलं आहे आणि अर्थातच आमचं पहिलं डेस्टिनेशन असणार आहे आणि ते असणार आहे थिबा palace. So we are heading towards Thibaw Palace. Finally आम्ही थिबा पॅलेसमध्ये पोहोचलेलो आहोत. थिबा पॅलेसच्या बाहेर आता आम्ही पोहोचलेलो आहोत. हा थिबा पॅलेस आपल्याला दिसतोय.
पॅ- पॅलेसच्या बाहेरचे ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. थिबा पॅलेस हे नाव पडले याचं कारण म्हणजे ब्रह्मदेशाचा राजा थिबा याला इथं स्थानबद्ध करून ठेवलं होतं इंग्रजांनी आणि त्यानंतर त्याची पुढची पिढी इथं रत्नागिरीमध्येच त्यांची खर्ची झाली. अगदी काल परवापर्यंत त्याची नात की मुलगी रत्नागिरीमध्ये त्या निधन पावल्या, या संदर्भातली बातमी वृत्तपत्रांमध्ये आलेली होती. तर हा त्या राजाचा राजवाडा थिबा. रत्नागिरी हे ठिकाण इंग्रजांनी अनेकांना स्थानबद्ध करण्यासाठी राखून ठेवलेलं असावं असं मला वाटतं, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर यांना देखील रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं, अशी एक बातमी, अशी एक गोष्ट आपल्याला समजते. आता आमचं पुढचं डेस्टिनेशन असणार आहे रत्नदुर्ग फोर्ट. आमचे सारथ्य करणारे लक्ष्मण दादांना मॅप सापडलाय बरोबर. रत्नागिरी शहरामध्ये त्यांनी खूप वेळा इकडे आलेले आहेत, त्यामुळे रत्नागिरी शहराचा चप्पा चप्पा छान मारा आहे असं जर त्यांच्या बाबतीमध्ये म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि आता आम्ही निघालोय रत्नदुर्ग फोर्ट, अर्थात ज्याला दुसरं नाव आहे भगवती. स्वतंत्र ते भगवती हे जे गाणं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं, त्या गाण्यामध्ये भगवती हा शब्द आपल्याला येतो. तो भगवती हा शब्द भगवती किल्ल्यावरनं म्हणजेच रत्नदुर्ग किल्ल्यावरनं ठेवला असावं असा एक माझा अंदाज. आम्ही त्या आणि या रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी अगदी बरोबर मी उभा आहे. हा एका उंच टेकडीवरती दिसणारा रत्नदुर्ग फोर्ट. या फोर्टला अर्थात भगवती या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपण इथं पोहोचलेलो आहोत. आता आम्ही पुढे जाणार आहोत आणि हा किल्ला आम्ही जवळून, एकदम जवळून पाहणार आहोत. या बाजूला तर आपल्याला या किल्ल्याची तटबंदी दिसते. रत्नदुर्ग किल्ल्यावरनं आपल्याला अशा प्रकारचे दृश्य बघायला मिळतात. अतिशय समुद्राच्या काठावरती हा उभा राहिलेला किल्ला आहे. तटबंदी.
वाघ्या बुरुज,
हा सॉरी, वाघा बुरुज.
वाघ्या बुरुज, वाघ्या बुरुजाच्या बाजूनं अरबी समुद्राची ही दृश्य. टेळक्या बुरुजावरनं टेहळणी करताना सम्यक टेहळणी करतो टेळक्या बुरुजावरनं. अं, रत्नागिरीचं लाईट हाऊस तुम्हाला या दृश्यामध्ये दिसतंय आणि हे लाईट हाऊस सम्यक आपल्या बायनाकुलरमधनं बघतोय आणि एक चौफेर नजर टाकतोय तो शहराकडे सुद्धा, रत्नागिरी शहराकडं, आणि रत्नागिरी शहराचं दृश्य तो आपल्या डोळ्यामध्ये साठवतोय. आता आपण वेताळ बुरुज बघायला निघालोय. वेताळ बुरुजावरनं थेट समुद्र, समुद्रावरचं दूरवरचं दृश्य आपण डोळ्यात साठवू श- शकतो. याला आपण सनसेट पॉईंट सुद्धा म्हणूया, कारण का या ठिकाणी आपण इमॅजिन करू शकतो की संध्याकाळच्या वेळी सूर्यास्त किती सुंदर दिसत असेल. आता आपण दुपारच्या सत्रामध्ये आलोय, त्यामुळे आपल्याला एवढं काही विशेष असं वाटणार नाही, पण तरी देखील अथांग पसरलेला समुद्र आपल्याला या बाजूनं बघायला मिळतोय. ही समुद्रातली दृश्य आणि समुद्रामध्ये चाललेल्या या होड्या, जहाज, पडाव, व्हॉटेवर तुम्ही जे काय म्हणू शकताय ते, मासेमारीसाठी म्हणा किंवा अन्य कुठल्या कामासाठी निघालेल्या रौरवणारा समुद्र आणि अथांग त्याची व्याप्ती, आणि तरी देखील इतक्या ताकदवान समुद्रावरती देखील आपल्या बौद्धिक सामर्थ्याच्या जोरावरती, ताकदीच्या जोरावरती, चातुर्याच्या जोरावरती मानवानं केलेली पकड, हे सगळं बघितल्यानंतर निसर्ग आणि मानव यांच्यामधलं जे सहसंबंध आहे ते आपल्या इथं लक्षात येते.
करा.
हा कोनसीला आहे उपसागर योजनेची. रत्नदुर्ग फोर्ट बघून झाल्यानंतर आम्ही आलोय मरीन बायोलॉजिकल रिसर्च सेंटरवरती, अर्थात त्याला सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र असं म्हणतात. आणि हे कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत असलेलं हे संशोधन केंद्र आहे आणि या ठिकाणी आम्ही अक्वेरियम म्हणजेच मत्स्यालय आम्ही बघणार आहे. या या ऋतू पुढे या. हा ऑस्कर मासा, ऑस्कर, याला सिल्वर अखाणा असं म्हणतात. सिल्वर डॉलर, याला सिल्वर डॉलर छोट्या साईजमध्ये आपल्याला मिळतो. This is gold fish, कारण गोल्ड टाईप याच्यामध्ये पिवळेपणा, चमक याच्यामध्ये दिसते. हे आहे डिस्कस मासे. डिस्कस, त्याला डिस्कस का? हा, म्हणजे थाळीच्या आकाराचा असल्यामुळे डिस्कस. आकारानं छोटा पण नावानं मात्र मोठा, म्हणजे फायटर मासा. Tin foil barb, yellow lab cichlid.
देवमाशाचं सांगाडा इथे दिसतोय. हा देवमासा दिसतोय आपल्याला. आणि हा देवमासा कुठं सापडला होता याबद्दल इथे सांगितलंय. हा सदरचा देवमासा हा रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे समुद्र किनारी सन एकोणीसशे ऐंशी मध्ये सापडला होता, आढळला होता. त्यावेळी त्याचं वजन पाच टन इतकं होतं. लांबी पंचावन्न फूट व तोंडाचा आकार उंचीने दोन फूट तर लांबीने सात फूट इतका होता. आम्ही आता प्रशांत हॉटेलमध्ये आहे आणि रत्नागिरीमध्ये मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा प्रशांत हॉटेलमध्ये येतो. साधं सोपं छोटंसं हॉटेल, परंतु इथं उत्कृष्ट दर्जाचं माशाचं जेवण मिळतं. हा त्यांचं मेनू कार्ड आहे आणि या मेनू कार्डमध्ये आपल्याला असे पदार्थ आपल्याला बघायला मिळतात. न्यू प्रशांत लंच होम थाळीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची सुरमई थाळी चारशे रुपये, बांगडा थाळी एकशे नव्वद, मांदेली दोनशे रुपये, बोंबील थाळी मी बोंबील थाळी मागवलेली आहे दोनशे ऐंशी रुपये आणि कोळंबी मसाला या दोघांच्यासाठी घेतलेला आहे. And we are very much hungry. मी बोंबील थाळी मागवली, बोंबील. सो this is बोंबील आणि हा हे कोळंबी मसाला थाळी मी मागवली, कोळंबी मसाला थाळी. त्यातलं घ्या.